आताही माऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा सुरू आहे. नवमीपासूनच उत्सवाला सुरुवात झालेली आहे. खरंच जर तो क्षण आठवला तर हृदय गदगद होतं माऊल्यांनो. अगदी लहान लहान ते मुलं, चार भावंड आहेत. आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त केलं. आवाज वाढवा थोडा. आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त केलं आणि हे मुलं आई वडिलांपासून पोरके झालेत. आईसाहेब मुक्ताबाई अगदी लहान आहे. कान देऊ नका मातानो, ज्यावेळी विठ्ठलपंत आणि माता रुक्मिणीला समाधी घ्यायची होती ना, जलसमाधी, देहांत प्रायश्चित्त करायचं होतं, त्यावेळी आधीच निवृत्ती दादाला आईसाहेब छोटीशी मुक्ताबाई तिची वेणी घालायला शिकवायची रुक्मिणी माता. हे बघ निवृत्ती दादा, अशी वेणी घालायची बरं माझ्या मुक्ताची. निवृत्ती दादा विचारावा, आई तू असं का शिकवते ग मला? हे बघ निवृत्ती, तुला आलं पाहिजे. अरे तू सर्वांचा मोठा भाऊ आहेस, तुला स्वयंपाक सुद्धा यायला हवा. माझ्या मुक्तीची वेणी घालत जा हा निवृत्ती. असे बिस्कटलेले केस घेऊन जर बाहेर गेली तर समाज म्हणेल की एवढ्याशा या मुलीला वेणी सुद्धा घालता येत नाही. दादा काळजी घे. निवृत्ती दादाला मात्र कळायचं नाही आई अशी का सांगते. पण विचारलं आणि रुक्मिणी मातेने सांगितलं, दादा आम्ही जलसमाधी घेणार आहोत, आमच्या नंतर तुला सांभाळ करायचा या सर्वांचा, खचून जायचं नाही, धीर सोडायचा नाही, आम्ही तुमच्याच जवळ उपस्थित आहोत असा भास कर आणि या मुलांना छत्र दे. आई वडिलांचा आता यापुढे तूच यांचा आई आहेस, तूच यांचा वडील आहेस. निवृत्ती दादाने हुंदका गिळावा, कारण मी जर रडतोय असं माझ्या लहान भावंडांना कळलं तर यांना सुद्धा रडू येईल. निवृत्ती दादांनी हुंदका गिळावा. त्यानंतर जलसमाधी झाली, देहांत प्रायश्चित्त झाले झालं आणि आता आई वडिलांविना पोरकी झाली ही चारही भावंड. भिक्षावळी मागायला जायचे, माधुकरी मागायला जायचे तर अगदी पदरामध्ये त्यांच्या माती दगड टाकण्यात यायचे. एवढंच नाही, संन्यासाची पोर म्हणून हिणवल्या जायचं. सकाळ सकाळी ज्ञानोबाराया एक दिवशी इंद्रायणीमध्ये आंघोळ करण्यासाठी गेलेत. इंद्रायणीमध्ये प्रवेश करावा ज्ञानोबारायांनी आणि चार पाच लोकांनी तिथे यावं, छोट्याशा त्या ज्ञानोबारायांच्या पाठीमध्ये मारावं आणि म्हणावं, अरे संन्यासाचा पोर तू आणि आमच्या पवित्र इंद्रायणीला अप अपवित्र करतोयस, लाज कशी वाटत नाही तुला? ज्ञानोबारायांनी म्हणावं, अहो असं काय करता, आम्हाला आमच्या गळ्यामध्ये जाणवं यावं, आम्हाला शुद्धीपत्र मिळावं म्हणून आमच्या आईबाबांनी देह सोडला हो, आणि तरी तुम्ही आम्हाला संन्यासाची पोर म्हणून हिणवताय. ज्ञानोबारायांची करुणावाणी कोणी ऐकायलाच तयार नव्हतं. सगळेजण आपल्या रस्त्यावरून डावलून द्यायचे. कसं बसं करत पीठ जरी आणलं तरी ते पीठ सांडून मातीमध्ये घोसळून देण्याचं काम त्या समाजाने केलं त्यावेळी.
ज्ञानोबाराया रागात घरी गेले. घर कसलं, झोपडीच ती. ताटीमध्ये ज्ञानोबारायांनी प्रवेश केला, लावून घेतलं ताटीचं दार आणि आतमध्ये ओक्साबोक्शी रुदन करायला लागलेत. लहानग्या पाच वर्षाच्या आईसाहेब मुक्ताईने जावं आणि आवाज द्यावा, ज्ञाना दादा अरे बाहेर ये.
विश्वपट ब्रह्मा दोरा, हा विश्वपट ब्रह्मा दोरा,
विश्वपट ब्रह्म दोरा, विश्वपट ब्रह्म दोरा,
ताट उघडा ज्ञानेश्वरा, ताट उघडा ज्ञानेश्वरा, विश्वरागे झाले वने, हा विश्वरागे झाले वने, हो विश्वरागे झाले वने, हा विश्वरागे झाले वने.
ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वराज झाले वने, विश्वराज झाले वने, विश्वराज झाले वने, आ विश्वराज झाले
विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. लहानग्या मुक्ताबाईने आवाज द्यावा, दादा अरे काय असं करतोस, आपण कशासाठी आलोय दादा, असा राग करणं खरंच चांगलं आहे का रे? आणि तू जर रुसून बसलं तर आमचं कसं व्हावं? ज्ञानदादा असं करू नकोस. लहानग्या मुक्ताबाईने केविलवाण्या स्वरात ज्ञानदादाला आवाज द्यावा, ज्ञानदादा अरे रागे भरावे कवणासी, आपण ब्रह्म सर्व देशी. सगळीकडे आपलंच वास्तव्य आहे ना ज्ञानादादा, सगळीकडे भगवंताचं वास्तव्य आहे, ब्रह्म सगळीकडे विराजमान आहे. कोणाचा राग करतोय दादा, बाहेर ये. चिमुकल्या मुक्ताईची हाक ज्ञानादादांनी जाणली आणि ताटीचं दार उघडावं, छोट्याशा मुक्ताईला आलिंगन द्यावं.
मुक्ताबाईने टाहो पडावा, दादा आई कुठे, बाबा कुठे? कुठल्या तोंडाने सांगणार आहे की आपल्या शुद्धीपत्रासाठी आईबाबांनी आपला देहत्याग केला? कोणत्या तोंडाने सांगावं या मुक्तीला? अगं मुक्ता आई येणारच आहे ना, अगं बाहेर गेलेली आहे, थोड्या वेळाने येणार आहे. असं करत करत कितीतरी दिवस निघून गेले. शेवटी आईसाहेबांना कळलं की आता डोळ्याने आई वडील पुन्हा दिसणार नाही. जगाच्या पाठीवर असंख्य नाते आहेत, पण आई वडिलांसारखं जे छत्र आहे ना पाठीशी, जो वरदहस्त आहे पाठीशी, तो दुसरं नातं कुठलंच देऊ शकत नाही. या चारही भावंडाचे आई वडील निघून गेले होते. उन्हात पडली चारही लेकरं. तीर्थाटन झालं. आता मात्र भगवंताच्या जवळ गेले. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीचं कार्य पूर्ण केलं आणि भगवंताला सांगितलं, देवा आता समाधी घेतो. सोळाव्या वर्षीच करायची होती देवा, पण दोन दोन वर्ष वाढवण्यात आले, आता मात्र घेऊ द्यात. जगदीश्वराच्या डोळ्याला धारा लागाव्यात आणि म्हणावं, ज्ञानोबाराया तुम्ही फार लहान आहात, असं करू नका. अहो हे वय एका ज्ञानात समाधी घेण्याचं. ज्ञानोबारायांनी सांगावं, देवा आता अवतार कार्य संपवायचं आहे, आता अडवू नका, मला आज्ञा करा मी कधी समाधी घेऊ आणि कुठे घेऊ. देवाने आज्ञा करावी, आळंदीला घ्या. ठिकाण निश्चित झालं, कार्तिकी वद्य त्रयोदशीला घ्या. वेळही निश्चित झाली. आता मात्र सर्व संत मंडळींना कळवण्यात आलं, ज्ञानोबाराया समाधी घेणार आहेत. नामदेवरायांना आवाज दिला देवाने, नामा बघ ना हे ज्ञानोबाराया काय म्हणतायत, म्हणतायत समाधी घ्यायचं, सांग ना यांना काहीतरी. नामदेवानी सुद्धा ज्ञानो ज्ञानोबारायांना आलिंगन द्यावं आणि ढसा ढसा रडत सांगावं, ज्ञानादादा तुमचं प्रेम सुख आम्हाला हवंय हो, एवढ्या लवकर का समाधी घेताय? ज्ञानोबारायांनी सांगावं, नामदेवा चिंता करू नका, अहो कार्यभाग संपला आता, ज्ञानेश्वरी सारखं महान कार्य भगवंताने करवून घेतलं, आता काही अपेक्षा राहिलेली नाही, आता घेऊ द्यात समाधी. सगळ्या संतांचा मेळावा आळंदीकडे गेला. नवमी पासून उत्सवाला सुरुवात झाली. दशमीला मात्र जेवणाची व्यवस्था करायला सुरुवात झाली. आश्चर्य ऐका मातांनो आणि श्रोत्यांनो, स्वतः पांडुरंगरायाची पत्नी माता रुक्मिणीने स्वयंपाक करावा आणि पंक्ती बसाव्यात. लहानगी मुक्ताबाई ज्ञानादादाच्या जवळ जावी, ज्ञानादादा अरे तूच आमचा मायबाप आहेस ना रे, आई वडील गेल्यापासून या मुक्ताबाईच्या चेहऱ्यावरचा भाव फक्त तू जाणावा दादा. मला जर दुःख असलं तर माझा ज्ञान ज्ञानादादा लगेच विचारतो काय झालं माझ्या मुक्तीला. मला जर आनंद झाला तर माझा ज्ञानादादा लगेच विचारतो काय झालं माझ्या मुक्तीला, कसला आनंद आहे. दादा आई वडील गेलेत आणि तू सुद्धा जाणार का? लहानग्या मुक्ताईचा तो केविलवाणा स्वर ज्ञानोबारायांनी ऐकावा, घट्ट आलिंगन द्यावं तिला.
निवृत्ती दादांचं सुद्धा येणं व्हावं. निवृत्ती दादाने ज्ञानोबा ज्ञानोबारायांना सांगावं, ज्ञाना तूच आमचे आई वडील आहेस रे, मी जरी मोठा असलो तरी प्रेम पान्हा आम्हाला पाजणारा तूच आहे ज्ञाना, आणि तूच जर जाणार तर आम्ही खरंच पोरके होऊ देवा. ज्ञाना असं करू नकोस रे. ज्ञानोबारायांनी सर्वांची समजूत काढली. नवे नवे आश्चर्य ऐका श्रोत्यांनो, ज्या ज्यावेळी जेवणाची पंगत बसली, नामदेवराया बसलेत, शेजारी भगवंत बसलेत, सगळेजण बसलेत जेवायला. नामदेवरायांनी ज्ञान ज्ञानोबारायांच्या मुखाकडे बघितलं आणि हुंदका आवरला गेला नाही. जेवत्या ताटावरून भरलेल्या अन्नावरून उठून गेलेत नामदेवराया, दूर गेलेत आणि ओक्साबोक्षी रडायला लागलेत. पांडुरंग परमात्मा धावत गेला नामदेवरायांच्या पाठीशी आणि नामदेवरायांना विचारले, नामा का तुम्ही रडताय? अहो तुम्ही रडताय हे जर माझ्या माऊलीने बघितलं, छोट्याशा मुक्ताईने बघितलं तर तिलाही रडू येईल ना नामा, असं करू नका, चला मी तुम्हाला जेवू घालतो. नामदेवरायांनी सांगावं, देवा अहो कशाचंच दुःख नाहीये दुसरं, पण हे काय वय आहे का देवा समाधी घेण्याचं? अवघ्या बावीस वर्षाचे हे ज्ञानोबाराया, समाजासाठी एवढं मोठं कार्य करावं आणि स्वतःला समाधीस्थ करवून घ्यावं. या ज्ञानोबारायांसाठी डोळ्यात पाणी येतंय देवा, कसं बरं यांचं अंतःकरण असेल? भगवंताने सांगावं, नामया तू चिंता करू नकोस, अरे मला पण भरून येतंय नामया, पण आता सध्या तरी ज्ञानोबारायांसमोर थोडा वेळ बस, जेवण करू आपण. बळजबरी घेऊन गेलेत. माझ्या भगवंताने ग्रास भरवावा नामदेवरायांच्या मुखामध्ये, ज्ञानोबारायांच्या मुखामध्ये, हुंदका दाटून यावा. निवृत्तीनाथाने ज्ञानदेवरायांना गच्च आलिंगन द्यावं. आज्ञा केली. मुक्ताबाईने पुन्हा जवळ यावं आणि ना ज्ञाना ज्ञानादादाला जवळ आलिंगन देऊन ज्ञानादादाला सांगावं, ज्ञानादादा मी तुझी प्रत्येक गोष्ट ऐकेल, पण माझं एक काम कर ना ज्ञानादादा, पांडुरंगराया आणि रुक्मिणीला सांग ना की आमचे आई वडील आमच्याजवळ नाही आहेत, आमचा दादा सुद्धा दूर चाललाय, तुम्ही मात्र आम्हाला पोरकं करू नका, तुम्ही मात्र जवळ घ्या. केविलवाणा स्वर ऐकल्यावर मात्र ज्ञानादादाच्या दोन्ही डोळ्याला धारा लागल्यात आणि जगदीश्वराला हात जोडून सांगतायत, देवा पांडुरंगा माझ्या मुक्ताबाईला सांभाळा बरं, दूर करू नका, लहान आहे, पाच वर्षाची, काही कळत नाही, तिला सांभाळा. भगवंताने मुक्ताबाईला आलिंगन द्यावं. माता रुक्मिणीने हात धरावा, चल मुक्ताबाई आपण स्वयंपाक करूयात असं म्हणत कसं तरी बिचारीचं मन विचलित करावं. जगाचा बाप सुद्धा रडावा त्या ज्ञानोबारायांच्या समाधीच्या वेळी. आपले हे दोन थोटके अश्रू काय आहे त्याच्यासमोर? काहीच नाही. एकादशीचं व्रत झालं, त्यानंतर द्वादशीला पारणं झालं, कान्हो पाठकांचं कीर्तन झालं. आता मात्र संपूर्ण समाजाला रडू यायला लागलं की आता काहीच दिवसात म्हणजे त्रयोदशीलाच माझे ज्ञानोबाराया जाणार आहेत.
द्वादशीचं पारणं झालं. आईसाहेबांनी, आई रुक्मिणीने आईसाहेब मुक्ताबाईला समजवावं, मुक्ताबाईने नेहमी नेहमी ज्ञानदादाकडे धावत जावं आणि ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं स्मरण व्हावं. कसा त्रास दिला रे ज्ञानदादा आपल्याला, कसं आपण पोळी भाकरी आणत होतो आणि कसं हे मातीला मिळवून देत होते ना, किती त्रास देत होते आपल्याला. पण पांडुरंगराया पुन्हा पुन्हा समजूत काढायचे, अगं मुक्ताबाई आता जुन्या गोष्टी नको काढूस, उशीर होईल समाधीला. आणि ज्ञानदादा आपल्या सर्वांमध्ये विराजमान आहे बरं, महाविष्णूचा अवतार. अगं तो स्वतः भगवंताचा अवतार आहे, चिंता करू नकोस मुक्ते, मी आहे ना तुझ्याजवळ. विचार करा मावल्यांना, एकदा डोळे बंद करून, पाच वर्षाची लहान किती मुलगी, आई वडिलांचं छत्र नाही, दादा आहे तर दादा सुद्धा समाधी घ्यायला चालला. आणि किती किती तिला सांगण्यात येत आहे की मुक्ताबाई शांत हो, काही नाही होत, काही नाही होत. काय समजूत काढावी तर एवढूशा बालकाची, किती दुःख पचवावं त्यांनी. त्रयोदशीचा दिवस उगवला आणि आता भगवंताच्या संपूर्ण अंगाचा थरकाप व्हायला लागला. माझ्या ज्ञानदादाला, माझ्या ज्ञानोबारायांना आता समाधीस्थ करायचं आहे. देव निवृत्ती यांनी दोन्ही कर धरलेत, एकीकडून भगवंत आहे, एकीकडून निवृत्ती दादा आहेत. आणि आता मात्र समाधीच्या जवळ समाधीमध्ये बसवलं. तिथे
देव निवृत्ती आले धरले दोन कार, देव निवृत्ती आले धरले दोन कर.
देव निवृत्ती धरले दोन्ही कर, देव निवृत्ती धरले दोन्ही कर,
ओ ओ देव निवृत्ती आले धरले दोन कर, देव निवृत्ती आले धरले दोन कर.
देव निवृत्ती धरले दोन्ही कर, देव निवृत्ती धरले दोन्ही कर.
जातो ज्ञानेश्वर बैसावया बैसावया, जातो ज्ञानेश्वर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. जातो ज्ञानेश्वर जातो ज्ञानेश्वर वैसावया.
जातो ज्ञानेश्वर बैसावया. आ आ आ आ जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर
जातो ज्ञानेश्वर वैसावया. नभीची मासा घातले माझवन, नभीची मासा घातले माझवन.
देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर आणि जातो ज्ञानेश्वर बैसावया. एकीकडून भगवंताने हात धरला, एकीकडून निवृत्ती दादाने धरला. समाधीच्या आधी भगवंताने सुद्धा विचारलं होतं, ज्ञानोबराया काहीतरी मागा ना मला, वरदान मागा ना, काहीतरी मी देईल तुम्हाला. ज्ञानोबरायांनी मागावं, देवा काहीच नको, देवा फक्त एवढंच दे की शुद्धाची ही जी एकादशी आहे ना ती तुझ्याकडे असू देत, सगळ्या भक्त मंडळींचा मेळावा तुझ्याकडे असू देत, पण ही जी वद्याची एकादशी आहे ना सगळ्यांना सांगावं की ज्ञानोबरायांना भेटायला जा, संत या ठिकाणी येतील ना मला आनंद होईल देवा, एवढं मात्र माझ्यासाठी करा. म्हणून शुद्धाची एकादशी आपण कार्तिक एकादशी पंढरीला जात असतो आणि ही जी वद्याची आहे या वद्याच्या एकादशीला मात्र ज्ञानोबरायांकडे जा जावं लागतं. ज्ञानोबारायांचे दोन्ही हात धरलेत आणि आतमध्ये मग आवडीचा जो अध्याय आहे नववा अध्याय तो उघडला, दिवा लावला आणि आता मात्र शिळा चढवण्यात आली. शिळेने बंद केला तो दरवाजा. नामा म्हणे आता लोपला दिनकरन बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. जगाच्या बापाने उंबरडा फोडावा, ढसा ढसा जगाच्या बापाने रडावं, लहानग्या मुक्ताईने आईसाहेबांना आलिंगन द्यावं आणि रडावं. आता माझा ज्ञानादादा माझ्या डोळ्यांनी कधीच दिसणार नाही. माझा ज्ञानादादा, आईसाहेब सांगा ना माझा ज्ञानादादा केव्हा येणार आहे परत? काही कळत नव्हतं हो त्या वयामध्ये. आईसाहेबांनी कशी तरी समजूत काढावी छोट्याशा मुक्ताईची.
आणि माघारी न्यावं. जगाच्या बापाला सुद्धा हुंदका आवरला गेला नाही. जगाचा बाप रडतो हो, पण खरंच ज्ञानोबारायांसारखी सहनशीलता, ज्ञानोबारायांसारखी अतूट निष्ठा, ज्ञानोबारायासारखं अतूट प्रेम आपल्या अंतःकरणात असायला हवं. विठ्ठल विठ्ठल. अशा ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. खरंच समाधी सोहळ्याच्या दिवशी निष्ठावंत वारकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रुधारा असतात, कारण माऊलींचा हा जो जीवन चरित्राचा भाग नुसता कानाने ऐकला, डोळ्याने ते चित्र आठवलं जरी तरी एकेका डोळ्याला चार चार धारा लागतात. आईसाहेब मुक्ताबाई छोटीशी होती. सगळ्यांची ज्यावेळेस समाधी झाली त्यावेळेस भगवंत आले होते, असंख्य संत त्या ठिकाणी आले होते, पण आईसाहेबांनी कोणालाच त्रास दिला नाही.